पंधरा एम एल लिक्विड आणि त्यासोबत दोन फर्टिलायझर खत आपण आज सोडणार आहे, तर आपला माल लगेच हार्वेस्टिंगला येणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉट बघू शकता. आपल्या प्लॉटला नऊ महिन्याने एक चार पाच दिवस कंप्लीट झाले ते. तर आपला माल लय झालं वीस दिवसात हार्वेस्टिंगला येणार आहे. आपला माल महागच हार्वेस्टिंगला आला असता, पण रेट कमी होतं म्हणून आपण माल फुगवला नव्हता. तर आज आपण माल फुगवत आहे. तर आता तुम्ही बघू शकता मालाला कुठं चोच नाही. मालाला चोच असेल तर पुढे एक्सपर्टला प्रॉब्लेम येतो. तर आपण इथं नायट्रोदोध ही लिक्विड घेतलेलं आहे. ही फक्त आपल्याला पंधरा एम एल वापरायचं. यामध्ये अमोनियम सल्फेट आणि युरिया आहे. ही मालाला चकाकी आणि वादीसाठी एक नंबर आहे. आणि आजचं खत जी सोडणार आहे आपण ती एकरसाठी आहे. तर दुसरं आपण घेतलेलं आहे इथं युरिया. युरिया इथं आपण सहा किलो घेतलेला आहे. युरिया ही आपल्या प्लॉटला काळोखी ठेवायचं काम करतं आणि तसंच आपल्या घडातील वादी आहे त्यासाठी एक नंबर युरिया काम करतं. फक्त त्याचं प्रमाण मापात ठेवायचं आहे, वेन व्हायच्या टायमिंगला असो किंवा नंतर असो. तर इथं आपण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही मटेरियल वापरलेलं आहे. ही मटेरियल महाग आहे थोडं, हे आपण आज चार किलो वापरलेलं आहे. तर सगळी खतं आपण बकेटमध्ये टाकून विरघळून घेतलेली आहे ती. तर ही डोसा आपला जे आहे आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या अकाउंटला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा.